निलंगा तालुक्यातील गुंजरगा येथील शेतकऱ्यांची व्यथा गंभीर आहे. तेरणा नदीच्या पलीकडे शेती असलेल्या शेतकऱ्यांना नदीतून लोखंडी कढईतून प्रवास करावा लागतो. शेतमाल गावाकडे आणण्याची व्यवस्था नसल्यामुळे मोठा आर्थिक फटका बसतो. ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासनाकडे सेतुपूल किंवा बंधाऱ्याची मागणी केली, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. गेल्या 4 पिढ्यांपासून नदीवरील सेतुपूल बांधण्याची मागणी प्रलंबित आहे. शासनाने मोठ्या निधीअभावी किमान लोखंडाचा पूल किंवा मध्यम स्वरूपाचा बंधारा उभारावा अशी मागणी होत आहे. यामुळे केवळ शेतकरीच नव्हे तर संपूर्ण गावाला लाभ होईल आणि दळणवळणाची समस्या सुटेल असा ग्रामस्थांचा आग्रह आहे.
माणिक धुमाळ. आमचे शेत नदीच्या पलीकडे आहे. इथून आम्ही दररोज ह्या कडेनेच प्रवास करत आहोत. बारकी बारकी लेकरं आहेत लहान.
तुमचं वय काय?
माझं वय 60 वर्ष वय आहे. आम्ही ह्या नदीतून पोहतो की पहिलं आम्ही भोपळे बांधून पाटीला त्याला दूध आणायचं, भाकरी इथूनच घेऊन जायचं ह्या कडीतूनच.
पहिलं कसं जात होतो तुम्ही?
तरी आता कमीत कमी 50 वर्ष होत आलेलं आहे.
तुम्ही जर नसेल तर महिला कसं जातात?
महिला आम्ही त्यांना महिलांना कमी भोपळे बांधून आणि त्याला आमच्या पाठीवर पोहत नेलो आम्ही, महिलाला देखील नेलो पहिलं नेलो लोकांनी. आता ते म्हणजे हे कड्या घेतलं, कड्या घेतल्यापासून मग ह्या कड्यामध्ये जातो येतो. तरी ही कड्याचे कसे कधी ह्याचे दोरी तुटतात. दोरी तुटल्यामुळे महिला पलीकडे पलीकडे होत्यात, पण कधी अलीकडून कुणाला तर बोलवून घ्यावं लागते, तो पण ठिकाणी महिलामध्ये घाबरतात. घाबरल्यामुळं पुन्हा मग आणि परत आम्ही पोहत जावं लागते. पोहत जाऊन मग ते ती दोरी जोडावं लागतं. ती दोरी जोडून मग पुन्हा तिकडची माणसं इकडे आणावं लागते. असं अशा प्रकारे हे चालू आहे.
करतोय.
हां, जीवाच्या पलीकडचा प्रवास करतो. म्हणजे आमचे बाया लेकरं कनी आमच्या घरापर्यंत पण आमच्या जीवा जीव जात नाही कधी येतात का काय कधी आम्ही दररोज कनी नदीच्या कडे कोणतरी येऊन थांबतो, तरी मग त्यांनी तिकडून आल्यानंतर मग आम्ही जातो. आम्हाला घरी आल्यावर समाधी वाटतं की नाही आमची माणसं येतात का नाही असं वाटतं की नाही.
मागणी.
कधी वारं सुटतंय, कधी कनी वाऱ्यामुळे कनी हे लाटानं कड्या तिकडं खाली जातात कड्या, कनी वरून पाऊस येतोय, पावसामुळं कनी त्या कड्यामध्ये पाणी येते, पाणी आल्यामुळे तिकडं कड्या असं असं होतात ती कड्या, त्याच्यामुळं कनी कडे बुडतात. ह्याच्यासाठी कनी मी सरकारने एवढी मागणी करतो की आमचा पर्यायी रस्ता कनी योग्य त्याप्रमाणे करून द्यावं लागेल, नाही तर आम्ही आमचे सर्व कुटुंब घेऊन आम्ही पंचायत समोर तहसील समोर आम्ही अमर उपोषण करणार आहे. एवढे की माझे बोलून मी दोन शब्द बोलतो.
नाव मीना रामेश्वर धुमाळ. माझी शेती नदीच्या पलीकडे असल्यामुळे मी अंगणवाडी कार्यकर्ते आहे. मला ड्युटी आहे वरच्या वस्तीवरील. मला पाऊस म्हणा, पाणी म्हणा, वस्तीवर 60 घर आहेत.
त्या वस्तीवर किती घर आहेत?
वस्तीवर 60 घर आहेत. मला दररोज शाळेला येणं जाणं करावं लागते सर ह्या नदीच्या पात्रामधून. आणि माझे घरं 25 आहेत नदीच्या पलीकडे. तिकडचे लहान लहान लेकरं आहेत, घेऊन यावं लागते शाळेत. आणि इथून मला दुसरीकडे जायचा मार्ग म्हटलं तर 7 किलोमीटरचं अंतर पडते. तिथून मग 7 किलोमीटरवरून माझ्या ड्युटीच्या ठिकाणी जायला मला 15 किलोमीटरचं अंतर आहे सर. जसं ती हिरकणी जसं गडावर जाते तसं मला अशा पद्धतीने मला ड्युटीला जावं लागते. पाऊस म्हणा, पाणी म्हणा.
मग ते सगळे विद्यार्थी तुम्ही गाडीत ह्याच्यातून आणता काय?
कढईमधून.
कढईमधून आणता का?
कढईमधूनच येतं.
किती आहेत टोटल विद्यार्थी?
टोटल विद्यार्थी माझे 25 आहेत.
25 विद्यार्थी दररोज?
शाळेतले 40 आहेत.
हं, हं.
वस्तीवर जावं लागतं. इथून माझे आहेत 25 विद्यार्थी. त्यांना दररोज न्यायचं आणायचं म्हणतं माझे शेताकडचे माणसं इथे येईपर्यंत मला इथंच थांबावं लागते.
हं.
लहान लहान लेकरं यायला त्यांना एक तास लागते, अर्धा तास लागते, तोपर्यंत मला इथंच थांबावं लागते कढई नसली.
आणि लेकरं बसून स्वतः तुम्ही दावा वाढत इथपर्यंत येता?
जाई यायची गैरसोय आहे. हो, स्वतः मी स्वतः येते.
मग दैनंदिन हे चालू?
हा, दररोज.
दररोज आहे?
दररोज. दररोज मला ड्युटीला इथूनच प्रवास करावा लागतो.
तरी प्रशासन
मला माझी विनंती आहे की तातडीने एवढी काळजी घेऊन काळजीपूर्वक आमचं पूल किंवा फुलाची मागणी करून मान्यता द्यावी वाटाची किंवा पर्यायी रस्ता द्यावा आम्हाला.
रस्ता द्यावा.
विठ्ठल धुमाळ, मी राहणार गुंजरगा. माझं शेत आहे येळनूर शहरात. मला जाण्याने ही वडिलोपार्जित जमीन आहे. माझे आजोबा पंजोबापासून शेती पलीकडे आहे. जाण्या येण्यासाठी कडी आहे. कढईतूनच सर्वजण जावं लागतं. जाणं येणं कढईतूनच करावं लागतं. कढईतून रास करायचं जरी म्हणलं तर कढईतूनच आणावं लागतं. अशी अवस्था आहे, दुरवस्था. पावसाळ्यामध्ये पाणी वाटलं, वाहतं पाणी राहिलं तर दोऱ्या राहत नाहीत. एक ते पोहत जावं लागतं पलीकडं, पोहत जाऊन यावं लागतं. अशी दैनंदिन अवस्था इथं आमची आहे. इथं जाण्या येण्यामध्ये अशी अडचण येते, कधी दोरी तुटली, कधी काय होईल. आमचा सुद्धा आम्ही घरला संध्याकाळी घरापर्यंत जाईल का याची अपेक्षा आम्हाला सुद्धा राहत नाही. दोरी तुटली तर कडी खाली जाते. त्याच्यामध्ये असे 3-4 जण गमावलेले आहेत इथं. चुलती मी आहे, अंगणवाडी सेविका आहे. त्यांना रोज सकाळी लहान लेकराला घेऊन इथून कडी इथून जावं लागते. तरी एकट्याला येता येत नाही, कोणतरी गावाकडून यावं लागतं, सोबत घेऊन जावं लागतं, तरच त्यांनी अलीकडे येतात. अशी अवस्था आहे. इथं पाणी जास्त आलं, कडीत ओललं होतं, कोण खाली पाय घसरून पडतं, कोण काही होतं, तसंच कपडे भिजले तरी तसंच शाळा जातात. अशी अवस्था इथं दैनंदिन रोजची अवस्था ही एक दिवसाची नाही, आजच्या पंजापासून चालू आलेली अवस्था ही अशी इथं. मुलाचं भवितव्य आत्ताच असं आहे तर पुढे कसं होईल असा ही प्रश्न आम्हा गावकऱ्यांना हे पडलेला आहे की गावात अशी अवस्था आहे दैनंदिन रोजचा दैनंदिन एक दिवसाचा असला तरी विचार सोडला असता, पण दैनंदिन रोजचा व्यवहार आहे असा. लवकरात लवकर प्रशासनाला एवढीच पर्याय एक तरी मार्ग तरी काढावा, नाही तर सेतू पुलाची तरी मागणी आहे आमची सर्व शेतकऱ्यातर्फे.
नमस्कार, माझं नाव गोविंद आनंद धुमाळ. की आज आपण टीव्हीवर बघतच आहेत की आपला भारत देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखलो जातो. तरीही आज ही अवस्था बिकट आहे की कडेने पलीकडे जाण्याचा मार्ग स्वीकारावा लागत आहे. तरी प्रशासन मायबापाला माझी एकच विनंती आहे की इथून पर्यायी मार्ग म्हणून पलीकडे जाण्यासाठी सेतुपुलाची मागणी मी करत आहे प्रशासनाकडे. आज बघितलं तरी एक 7-8 किलोमीटरवरून आपल्याला पाऊलवाट आहे, तरी त्या येळनूर गावाला पोचण्यासाठी कठीण अवस्था हे गुंजरगा गावामधून पलीकडे येळनूरच्या शिवारामध्ये जमीन आहे, तरी पलीकडे जाण्यासाठी 7-8 किलोमीटरचा रस्ता हा पार करून जावं लागत आहे. तेही पाऊलवाट आहे आणि चिखलामध्ये जावं लागेल.
इथे बरेचसे विद्यार्थी तुम्हाला दिसत आहेत. पलीकडे एक 10 घरं आहेत. त्या 10 घरातूनही कॉलेजला किंवा शाळेला पोहोचायचं म्हणलं की रोजच उशीर होतोय, कारण इथं पर्यायी मार्ग नसल्यामुळे कडे इथून विद्यार्थ्यांना शाळेत वेळेवर पोचता येत नाही. तरी ते 8 किलोमीटरचा रस्ता पार करायचं म्हणलं तरी तोही पाऊलवाट असल्याने 1 तास तरी लागतोय. आणि इथून जायचं म्हणलं की बरेच वेळेस विद्यार्थी पाण्यामध्ये पडतात किंवा पाय घसरून खाली पडतात. ही प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण लवकरात अशीची एक कहाणी आहे की इथून एक विद्यार्थी पलीकडे जात असताना नदीमध्ये कढई अर्ध्यातून क्रॉस झाली, एक साईड झाली आणि तो विद्यार्थी पाण्यामध्ये पडून दगावला गेला.
पहिले एक दोन तीन
तसेच वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा ह्या कढईमधून येत वेळेस एक दोघाचा जीव गेलेला आहे. की प्रशासनाला आणखीन किती जणांचा जीव पाहिजे ही मला कळत नाही की आणखीन नदीमध्ये पडून किती जणांचे प्रशासन जीव घ्यायची वाट बघत आहे.
किंवा काय का म्हणा.
तरी लवकरात लवकर आमच्या रस्त्याचा मार्ग मिटवावा ही माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे.
हां, नमस्कार. मी रामेश्वर सुभाष धुमाळ, गुंजरगा, मी तुम्हाला बोलतो. माझी शेती आमच्या वडिलाची आजोपंजवाल्याची शेती 60 एकर जमीन आहे. इथून गुंजरग्याची आम्ही सगळे 60 एकर जमीन येळनूरच्या शिवारामध्ये आहे. त्यावेळेस तिच्याबद्दल आम्ही इथून ह्या कडेनं प्रवास करावा लागता आम्हाला. मग त्याच्यासाठी आम्ही का केलो, त्रास होलेल्यामुळं घरी केलो आम्ही 5-6 जण, 8, 10, 10-15 घरं केलो आम्ही तिकडं पलीकडं नदीच्या शेताकडं त्रास होल्यामुळं.
शेतातच. हं.
मग नंतर आता कढईचा पर्याय काय केलो आम्ही, आता ही काय तर करावं जुगाड म्हणून आम्ही हे स्वतः खर्च घालून आम्ही केलो ही.
हं, हं, हं.
स्वतः खर्च घालून 2-3 कड्या केलोय, एक गेली तरी एक राहते, एक गेली तरी एक राहते, असं म्हणून ही आम्ही हे स्वतः खर्च घालून केलोय. कोण आम्हाला मदत दिली नाही, काय नाही.
किती शेतकरी तिकडं? शेतकरी किती तिकडं?
कमीत कमी 25 शेतकरी आहेत. हां हां, 10 ते 15 कुटुंब नाही, 25 कुटुंब आहे टोटल.
आणि 10 ते 15 कुटुंब. 25 कुटुंब आहे का?
हां, आता कुटुंबात एकाच्या नावावर जमीन आहे, कुणाच्या आहे कुणाच्या नाही, सगळ्याच्याच नावावर जमीन असते असं काहीच नाही.
हां, ठीक आहे. मग दररोजचा प्रवास हा
हां, पण आम्हाला प्रवास हाच जाणार आहे ना, इथून जावं लागेल तर आम्हाला कमीत कमी 10 किलोमीटर तर सरळ जावं लागेल. इकडून गुंजरगावहून येळनूरहून यायचं म्हणलं तर इकडून यावं लागेल. नाही म्हणलो हां, हा जवळचा पर्याय.
म्हणजे जवळचा पर्याय म्हणून हा.
नाही म्हणलो सिंदखेड, दातकी चिंचोली, भंगार चिंचोली ह्या मार्गे यावं लागेल.
हं, हं.
हां, तरी पण येळनूरवरून वाट कसलीच आम्हाला नाही, कसलीच आम्हाला वाट नाही, पाऊल वाट सुद्धा नाही.
मग तुम्ही कुणाकुणाला मागणी केलो?
हां, मागणी ह्याच्या आमदारला केलो, औषधच्या आमदारला मागणी केलो वाटासाठी. आहे का, अगोदर सांगतो वाटासाठी औषधच्या आमदारला मागणी केलो, नंतर निलंग्याच्या आमदारला मागणी केलो, नंतर परत आमच्या ग्रामपंचायतीला मागणी करू, ग्रामसेवकला विचारलो आम्हाला काही पर्याय आहे का बघा वाट्याचा किंवा ह्या शेतफलाचा.
हं, हं.
हां, त्यांनी काहीच नाही आमच्यातर्फे ग्रामपंचायतीनं ग्रामसेवकनं काहीच नाही म्हणले आम्हाला. हां, तहसीलदारकडे गेलो, तहसीलदारला अजून 2-4 वर्ष झाला अर्ज दिला वाटासाठी तहसीलला, वाट नाही कुठलीच कुठलीच काही नाही अजूनसुद्धा, त्याचा काहीच पर्याय नाही. मग हे गेल्या वर्षी केल्यात आम्हाला अभिमानू पवार साहेबांनी केल्यात, फक्त मातीकाम करून दिल्यात, हा हा केल्यात, पण अजून पूर्ण काही झालं नाही. ते दोघांना अडविल्यात तिथं, भंगार चिंचोलीच्या लोकांना अडविल्यात, तिथंपर्यंत गेली आहे. थोडं रान राहिले, एक 200 फूट रान राहिले, तिथंपर्यंत राहिले, रुकले, तिथं गेले, रुकले.
आता तुमचा रोष कोणावर?
त्याच्यामुळं हां, ग्रामपंचायतपासून मी कलेक्टर ऑफिसपर्यंत निवेदन दिलो. पूर्ण औसा तालुका झाला. औशाचे आमदार बी इकडे अणूरमध्ये आहेत, गुंजरग्याचे आमदार इकडं गुंजरग्या कोण काही आमदार आहेत. आमचं मतदान गुंजरग्याला आहे आणि इकडं औशाला काही नाही.
दोघाच्या मध्ये हां.
दोघाच्या मध्ये आहे आम्ही. त्याच्यामुळं कोणच आमची दखल काही घेत नाहीत, कुठले बी आमदार काही घेत नाहीत. म्हणलो त्यापर्यंत तहसीलदारला पण निवेदन दिलं, आम्हाला कोणकोणच वाट नाही. तहसीलदारला पण येऊन आमच्यापर्यंत येऊन बघून चौकशी करून गेल्यात नायब तहसीलदारनं. इथंपर्यंत भंगार चिंचोलीपर्यंत आमच्या घरापर्यंत आलते येऊन. आता ते अडवल्यामुळे ते आता झाले, ते तहसीलला दिलाव, कलेक्टर ऑफिसला दिलाव, सगळीकडे सगळीकडे दुर्लक्ष केल्यात.
जाते.
4 वर्ष झालं मी त्याच्यातच फिरतोय, मी स्वतः फिरतोय. हां, जर ना असं करत असले तर मी येणाऱ्या काळात असं जर ना कोण काही करत नसेल तर मी सगळे लेकरं आमचे सगळे जेवढा परिवार जेवढं कुटुंब आहे तेवढं मी येऊन तहसीलला उपोषण करणार आहे. एवढं तुम्हाला मी मान्य करतो. तुम्ही जर
तुम्ही बोला.
नमस्कार, मी धुमाळ राधा रामेश्वर. तरी आमचे शेत नदीच्या पलीकडे आहे. असेच 25 जणांचे शेत आहे. आम्हाला जायला यायला त्रास होतो, इथून कडेनं जावं लागेल. तिकडून लांबून एक आहे रस्ता, तरी 7 किलोमीटर, 7 ते 8 किलोमीटर पडतोय. मग तेवढ्या लांबून आम्हाला जाणं येणं शक्य नसते, आम्हाला कॉलेजला जावं लागेल. असे 10 ते 25 लेकरं आहोत, विद्यार्थी आहोत आम्ही. काही लहान लहान आहेत. मग सकाळी 7:30ला बस असते, यांची 8 वाजता गाडी असते. कधी कधी जर थोडा 5-10 मिनिट जर लेट झाला तरी बस निघून जाते. मग आम्ही कसं जायचं इथून? मग जाता वेळेस सोडायला यावं लागेल घरच्यांना आणि येतो वेळेस संध्याकाळी 6 वाजतात आम्हाला यायला. जोपर्यंत घरचे येत नाही तोपर्यंत आम्हाला इथंच थांबावं लागेल. तरी माझी एवढी विद्यार्थ्यांची मागणी आहे की इथून आम्हाला पूल तेवढं करून द्यावं. आणि एक भाऊ आहे, कडेतून येतोय जातोयच पडलाय, त्याचा पाय लंगडा झालाय, फ्रॅक्चर आहे तो. आता सध्या आहे घरी बसून, 1 महिना झाला तो घरीच आहे. विद्यार्थी आहे. तरी माझी एक मागणी आहे, तालुक्याचे पालकमंत्री किंवा आमदार साहेब त्यांनी साठी नाही तरी आमच्यासाठी तरी एवढी एक मागणी आमची मान्य करावी त्यांनी.
आमदार साहेब.
तरी आता खूप वर्ष झाली आमच्या आजी आजोबापासून हे असंच त्रास सहन करत आले तर. आणि आता इथून माल जरी शेताकडून न्यायचं म्हणलं तर इथूनच न्यावं लागेल. काही वेळेस कडी धोकासुद्धा देऊ शकते, तार वगैरे तुटते, तर त्या धोक्यामुळं 3-4 माणसं दगावली. तरी एवढी मी विनंती करते.
म्हणते साहेब, आम्ही या कढईत जाऊन येऊन आमचा जीव हे झालाय, थकलाय. आमचे लेकरं बाळ बारके बारके ह्याला शाळा जायचे, एसटी चालली निघून लेकराचे कॉलेज महाग पडलेले. ही आम्हाला तुमची नम्र विनंती, आम्हाला रस्ता करून देण्याचा हे आहे.
गेल्या वर्षी एक मुलगा आमचा सोयरा आलता, जेवण केला, जेवण करून येऊन कढईत बसला. कढईत बसल्यावर दोरी तुटली. दोरी तुटल्यावर कानवडी झाली. गावातून लोक इजून मरते झाला, त्यानं मरण पावला. आमचे असे धोके होलाय तर साहेब तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या आणि आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला रस्ता करून देणे.
माझं नाव सुभाष धुमाळ शामराव, सुभाष शामराव धुमाळ, सुभाष शामराव धुमाळ.
हां बोला.
गेल्या वर्षी ह्या 25-30 वर्षापासून हे धरण तयार झालेलं आहे साहेब. आम्ही तिकडे 60 एकर आमची जमीन आहे, तिकडे हा इकडे आमची गुंजरग्याला जमीन आहे. आम्ही तेवढ्या जमिनीत करून खातो. इथं 25 माणूस आहो, आता मेन 10 माणसं आहो, तर 25 कुटुंब आहे तिथं. ह्यामुळं काही आम्हाला जाणं येणं राशी ऋषीला ताप फुला आहे. वर्षाला एकाचे 50 पोते 100 पोते सोयाबीन येते. ह्या गट्ट्यांना आणायचं सनी कढई उलटी पलटी झाली. त्यापासून आम्हाला निर्माण धोका निर्माण झाला. हे त्यापासून भीती आहे साहेब आम्हाला. वर्षापासून साहेब आमचा असा त्रास चालला. बायाला संध्याकाळी येणं जाणं म्हणलं तर गडी माणूस जाऊन आणावं लागत, यावं लागत. बाया आमच्या काही शिकायला आहेत निलंग्याला, काही लेकरं बाळं आहेत, त्यांच्यामुळं त्रास होऊ लागला आहे. काय आमचे काय तर आमचं एवढी कृपा करा, रस्ता मिळावा, नसेल तर आम्हाला फुल तर बांधून द्या, याशिवाय आम्हाला पर्याय नाही साहेब. आता बघा एवढा.
माझं नाव अनंत व्यंकटराव धुमाळ, मी राहणार गुंजरगा व शेती माझी येळनूर शिवारात आहे. शेती आहे 100 एकर शेती आहे. रानात घर केलो आम्ही, नदी पाणी वाचून शेतात घर केलो आम्ही. आणि घरं केल्यापासून आम्हाला शेताला लेकराला शाळेला जायला पण त्रास होतोय. तर तसेच वेळा कढईतून येणं जाणं माल नेण्यासाठी त्रास होतोय. आम्ही कढई 2-3 बार पलटली आमची, 2-4 माणसं इथं दगावली कढईमध्ये, माल आणताना सोन कढई पलटली आमची. तरी शासनानं आमची योग्य मी माझी लेकरं सुद्धा आमची लेकरं शाळेला जाते. शाळेला जात असताना सुद्धा आणून सोडावं लागतंय, पुन्हा परत न्यायला यावं लागतंय. पुन्हा काही अवस्था बघा आमची आजी आहे इथं, हिनं सुद्धा जाता येत नाही, नाही उतरता येत नाही, काही नाही. याचा रस्ता पर्याय रस्ता आम्हाला करून द्यावा. तरी इकडून जावं लागेल, 10 किलोमीटर जावं लागेल येळून, तरी पण ती सुद्धा पाऊल रस्ता आहे. पाऊल रस्त्याने चिखलात जाणं येणं लई कठीण आहे. तिकडून ते चिंचोली भंगार मार्गे निलंग्याला जायचं म्हटलं तर तिकडं सुद्धा एक पूल गेलेला खंगाळून, रोड नाही, रस्ता नाही. मध्ये आमचे घर आहे तिथे 7-8-10 घरं आहे शेतीत, ते आम्हाला पर्याय व्यवस्था करून द्यावी शासनाने, पूल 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 करून द्यावी.